सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना समता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष तथा सिनेट सदस्य ॲडव्होकेट सुभाष भाऊ राऊत, धनगर समाज कर्मचारी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष माननीय अंकुशजी निर्मळ, गुरव समाजाचे अध्यक्ष संजयजी गुरव, नितीन राऊत, वैभव गोरे, वैभव खेत्रे, संतोष यादव आदींसह समता सैनिक उपस्थित होते.